नमस्कार मंडळी, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत उपवासाचा ठेचा. हा आपण भगरीच्या भाकरीबरोबर किंवा राजगिऱ्याच्या चपातीबरोबर आपण खाऊ शकतो. तर चला पाहूया. आपला पॅन आता चांगला तापलेला आहे. चला तर मग शेंगदाणे टाकूया. आपले शेंगदाणे आता चांगले खमंग भाजलेले आहेत, आपण काढून घेऊया. आता आपला पॅन गरमच आहे. आता आपण ठेच्याच्या मिरच्या भाजत आहोत. त्यात थोडं तेल टाकूया आणि असे थोडे तुकडे करून घेऊया, म्हणजे पटकन आपल्याला ठेचा करायला सोपे जातील. आपल्या मिरच्या आता छान खरपूस आणि खमंग भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून याला मॅश करून घेतोय पॅनमध्ये. आता आपण पॅन खाली उतरवलं आहे गॅसवरनं, आपल्याला ते मॅश करायचं आहे ना. आता थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि या शेंगदाण्याच्या तेलामध्ये मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. मीठ टाकल्यामुळं आपल्याला जरा मॅश करायला सोपं जातं. तांब्या वगैरे असं काही घेऊन मॅश केलं तर छान मॅश करता येतं. ही जुनी पद्धत आहे, बायका तांब्याने मॅश करायच्या. पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये बायका अशा मॅश करायच्या किंवा पाट्यावर वाटून घ्यायच्या, त्याची चवच वेगळी असायची. आपण आता मॅश करून घेऊया याच्यात. आपला ठेचा आता अशा प्रकारे मॅश झालेला आहे. आता आपण परत गॅसवर ठेवून थोडंसं तेल टाकून परतून घेऊया आणि शेंगदाण्याचा कूट टाकूया. थोडंसं तेल टाकूया. आणि छान असा परतून घेऊया. आणि त्याच्यामध्ये हा थोडा शेंगदाण्याचा कूट. भाकरीबरोबर एकदम चविष्ट लागतो. उपवासाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी यांच्याबरोबरही छान लागतो.
आपला ठेचा आता झणझणीत तयार आहे. चविष्ट झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे. आपला उपवासाचा ठेचा तयार आहे भगरच्या भाकरीबरोबर खायला. त्याच्यासोबत दही आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.